Sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची चौकशी होणार आहे. मकोका लागल्यानंतर एस I T कडून आज वाल्मिक कराडची चौकशी होणार आहे. हत्येदिवशी सुद्धा वाल्मिक कराडनं संतोष देशमुखांना धमकी दिली. एस I T कडून काल beed कोर्टात दावा करण्यात आलेला आहे. खंडणीला अडचण ठरत असल्याचं देशमुखांची असल्यामुळं देशमुखांची हत्या करण्यात आली असा एस I टीचा दावा आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची सध्या चौकशी केली जाणार आहे. काल न्यायालयात नेमकं काय घडलं आपण पाहूया. सरकारी वकिलांनी अशी बाजू मांडली की आरोपींनी कट रचून देशमुखांचं अपहरण करून हत्या केली. हत्येच्या दिवशीच वाल्मिकनं देशमुखांना धमकी सुद्धा दिली होती असंही सरकारी वकिलांनी बाजू मांडली. वाल्मिक आणि आरोपींमध्ये काय संभाषण झालं याचा तपास करायचा आहे. walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांना समोरासमोर बसवून चौकशी करायची आहे. आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे, त्याला लपवण्यासाठी इतर आरोपींनी मदत केली आहे का हे तपासायचं आहे. कराडची परदेशात मालमत्ता आहे का याची चौकशी करायची. वाल्मिकच्या वकिलांनी यावर काय उत्तर दिलं तर कुठल्याही आरोपीने वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाही. कराड विरोधात कुठलीही कुठलाही ठोस पुरावा नाहीये. वाल्मिक कराडची अटक बेकायदेशीर असल्याचं वाल्मिकच्या वकिलांनी म्हटलं. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा लागू होऊ शकत नाही असं सुद्धा वाल्मिकच्या वकिलांनी म्हटलं. तर एस I टीनं न्यायालयात काय दावा केला तर नऊ डिसेंबरला दुपारी तीन ते सव्वा तीनच्या दरम्यान संतोष देशमुखांचं अपहरण झालं. नऊ डिसेंबरला दुपारी तीन वीस ते साडेतीनच्या दरम्यान सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडचं फोनवरून संभाषण झालं. हत्येच्या दिवशी walmik karad दहा मिनिटं सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेशी बोलला. संतोष देशमुखांच्या अपहरणाची वेळ आणि तिघांच्या फोनवरील संभाषणाची वेळ ही जवळपासची आहे. एस I टीनं शेकडो फोन कॉल तपासल्यावर संभाषणाची माहिती मिळाली.